असल्या मस्त देखण्या चिकण्या बाहेर. हा हा काय त्यांचा तो नाच, काय नाचत वा वा वा, सुंदर असं लावण्य खनी करण्या.
हा.
असं काहीतरी बिझनेसचा विचार करतोय मी की तो बिन भांडवली असला पाहिजे. असं म्हणजे आपल्याला शून्यातून विश्व निर्माण झालं पाहिजे त्याच्यातून.
हा का?
हा, आणि आपल्याला आहे ना मोक्कार पैसे आले पाहिजे, मोक्कार.
हा, मग लावा ना तुम्ही डोकं, नाही तिथं परत तुमचं डोकं लागतं. या टायमाला काय लागत?
अरे लावतोय करण्या.
विचार करा काहीतरी, विचार करा असं तुमच्या काहीतरी आयडिया.
अं, बिन भांडवली शून्यातून विश्व निर्माण करता येईल असं. ए करण्या, आयडिया.
काय?
आपण जर डान्स बार चालू केला तर?
Dance bar?
हा.
मग डान्स बार चालू करायचा का?
हा.
अहो, त्या डान्स बारला जागा लागेल, एखादा हॉल लागेल प्रॅक्टिस करायला तिथं.
अरे करण्या, हे बघ, आपल्याला शून्यातून विश्व निर्माण करायचंय, त्यामुळे आहे ना पैसे खर्च होईन असं काहीच नाही करायचं आपल्याला. आपण काय करू माहितीये का, एखाद्या झाडाखाली चालू करू बघ.
झाडाखाली?
हा.
आयला जमते की मग झाडाखाली, झाडाखाली चालू करू.
जर एखाद्या झाडाखाली चालू केला ना रानातल्या, तर आपल्याला आहे ना हॉलची गरज नाही आणि कशाचीच गरज लागणार नाही.
हा. आयला उदा तुम्ही म्हणता ते खरे, पण त्या नाचणाऱ्या बाया आल्या त्यांना पैसे द्यावे लागेल ना.
हा. अरे मग त्याच पण आहे माझ्या डोक्यात गणित, करतो मी.
काय करीत?
एक आयडिया मस्त आहे माझ्या डोक्यात.
मग मला सांगा की.
कान कर. हा?
आयला गुरुदादा नंबर एक आयडिया राव.
आहे का नाही आयडिया? हे बघ, एकदा का आपला बिझनेस सक्सेसफुल झाला, बिझनेस चांगला चालायला लागला की आहे ना मस्त असं आपल्याकडे मालामाल होणार आपण पैशानी.
हा. हा. हा.
हा, आणि आपण खास याचं वैशिष्ट्य असं असणार की आपण शून्यातून विश्व निर्माण करणार आहे.
हा.
हा.
मग इथं काय बसून नाही, चला ना पाटक्यात तयारी लागू.
चल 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 लवकर. अयो अरे पडलो तुम्ही.
हॅलो.
चल.
मग पिंटू शेट काय म्हणता?
पिं- पिंटू शेट काय तुमचा सालाचा गाडी आहे का? हात काढा काढा, इज्जत बिज्जत ठेवा जरा. बोला.
पिंटू शेट, गावामध्ये काय आता अशात काही कर्माना बाबा.
हा? करमन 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 काय ना काहीतरी होईलच.
करमणूकच नाही काय गावात.
अ पिंटू शेठ, अहो, काय करताय तुम्ही इथं बसून? ए हो बाजूला बसू दे जरा. काय करताय?
सरपंचाचा माणूस
अहो, माणूस असू द्या सरपंचाचा, पण खबर बातमी तर तुमच्या फायद्याची घेऊन आलोय ना.
हं?
असे काय?
अ, अहो आपल्या गावामध्ये डान्स बार चालू झालाय.
हा.
हा काय बोलतो?
हा.
डान्स बार?
मग
को- कुणी कुठं?
ते रानातल्या झाडाखाली.
हा काय?
हा, अहो असल्या मस्त देखण्या चिकण्या बाहेर. हा हा काय त्यांचा तो नाच, काय नाचत आहेत, वा वा वा, सुंदर असं लावण्य खनी, वा
आहा.
आईला.
एक नंबर.
तू तर दिल खुश करून टाकलं बघ. हा
आणि मग
अरे मग मला तर दुसऱ्या गावात छमछमला जायची गरजच नाही.
अहो, गरजच नाही आता, आपल्याच गावामध्ये असल्यावर दुसरीकडे जायचंय कशाला. एक मस्त आहे ना तिथे डान्स बार मध्ये या, पैसे बिशे उडवा, मस्त आहे, अरे धिंगाणा करा का नाही बस. ए, तुमचं अहो लय मजा येणार पिंटू शेठ.
आईला पण मजा येईल ना तिथं. चालतंय, आलोच मग.
येताय ना?
हा
हा, ए, तुम्ही पण या बर का.
हा हा
हा बर चला मी येऊ का?
आम्ही येणार सर.
हा चाल चालतंय.
आईला सरपंचाचा माणूस आहे, पण खबर निवर एकदम खतरनाक दिली हा.
मग फायद्याचे.
फायद्याची फायद्याची.
फायद्याची दिली.
<laughs>
चला आता वेळ न दवडता कुणाला काही न सांगता आपण जायचं, मस्त मजा करायची.
हा.
हा?
ए नाच पुंग.
टांग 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 चला.
आई चिकनी चमेली चुपके अकेली पौवा चढ़ा के आई, आई चिकनी चमेली चुपके अकेली पौवा चढ़ा के आई.
ए घे चल.
ए, कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाय लागली. अ, cock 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 cock.
quack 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 quack.
ए, कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाय लागली. ए, ये, ये, ये मैना पिंजरा बनाया सोने का, पिंजरा बनाया सोने का, ताला लगाया चांदी का. ए, आशिक बनाया आशिक
मायला लय मजा आहे गड्या.
अ, लय भारी बापरे.
बनाया हमने, तेरे बिन सोनी सोनी निगाहे, तेरे बिन
अरे माझे पैसे आवडा उडव बिंदास उडव.
ए, काय?
प्यासी प्यासी अदा है, अरे तेरे बिन एक बार आजा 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 आजा, ए, एक बार आजा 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 आजा.
ए, ए, थांबा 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 थांबा.
ए, थांब. अरे हे तर कन्या आहे, बाई नाही आहे.
अरे करण्या, करण्या.
हा तुमची एनओसी तयार आहे. हा ग्रामपंचायतीमध्ये येऊन घेऊन जा.
सरपंच थांबा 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 थांबा.
का रे गोळ्या?
अहो ते तुमच्या गडी.
कोण करण्या?
हा,
अरे मग तुझा मित्र म्हण ना, गडी काय म्हणतोय?
अहो तेच ते माझा मित्र.
त्याला काय झालं
अहो त्याला गावातले लोक लय मारायला लागलेत.
का?
अहो लोकच लय बेकार आहेत, त्याला काय कारण लागतं का?
कुठं ते?
अहो, ते तुमचा गोटा नाही का रानातला, तिकडं.
हा हा
तुम्ही जावा लवकर जावा, वाचवा त्याला.
खरं काय?
हा
आईला जावं लागतंय राव. बरं झालं बा सांगितलं मला. करण्याने काय कोटाना करून ठेवला काय माहिती.
करण्या पैसे दे आमचे.
अय, अरे मी काय केलंय?
तू काय केलं? मी आम्ही तुझ्या पैसे उधारले, आमचे पैसे दे.
हा
दे पैसे.
अरे ते अरे ते गोलदारा
हा पैसे द्या, दहा हजार रुपये गेला.
ए ए ए ना ना ए अरे
जायला.
हा
चाललंय काय?
ओ सरपंच, तुम्ही मध्ये पडू नका, नुसतं डोक्यात दगड बिगड बसन इथं
हा
कुणाच्या
काय येऊ शकत.
हा
बांड्या तू जरा न्यारात थांब. काय चाललंय तुमचं? ए सोड त्याला. पिंटू शेट तुम्हाला कळत नाही का?
तुम्हाला कळत नाही का म्हणजे? अहो आम्ही याच्यावर पैसे उधारले, आम्हाला आमचे पैसे वापस पाहिजे.
मग
याच्यावर पैसे उधळले
हा
हा तू गोळ्या घेऊन गेलाय.
कुठे पैसे? अहो पिंटू शेट तुम्हाला कळलं पाहिजे ना. मग गोळ्या पैसे घेऊन गेला ना, याला कायला ठेवले तुम्ही? याला काय बोलायचं नाही, हा माझा माणूस आहे, माझा गडी हा.
अहो पण इथे डान्स बार या दोघांनी चालू केला होता ना, ह्यो इथं बाई बनून नाचत होता आणि आम्ही बा बाबे पैसे उधळले बाई म्हणून समजून.
मग आता हे तुम्हाला कळलं पाहिजे पैसे कोणा उधळावा. हा
ते ते काय आम्हाला माहित नाही सरपंच, आम्हाला आमचे पैसे पाहिजेत.
पैसे पाहिजेत ना, पैशाचाच विषय आहे ना.
हा हा गोळ्या घेऊन गेलाय.
पैसे कोण घेऊन गेले? हा, मग गोळ्याकडे जा ना तुम्ही.
ए, चला गोळ्याला धरू मग.
हा
चला गोळ्या का जाऊ, चला.
चला याला घेऊन जा, याला अं, गोळ्याला बघतो आम्ही.
हा
ते बघा तुमचं तुम्ही काय करायचे
चला
ए, चला रे. लय मोठी फसवणूक झाली.
आमचं चुकलं का आम्ही बापेवर पैसे उधळले ते?
आता, ते तुमचं तुम्ही सर्वेक्षण करा.
बरं ठीक, जाता
ए चला भांडा, चल.
ए चल चल चल.
करण्या काय रे, काढ ती साडी. काम धाम पडलंय रानामध्ये, ते दिलं सोडून आणि साडी घाली ते. चल.
बायको, ए बायको बाहेर ये, बायको बाहेर ये.
काय हो, कसली गडबड करता एवढी?
हे बघ आता गावातले लोक माझ्या मागे येतील आणि तुला सांगतील की गोळ्याने ना कुटाणा केला, पण मी काहीच कुटाणा नाही केला.
हा, तुम्ही नाही काय केलं ना?
नाही.
नक्की काय केलं नाही तुम्ही?
अगं बायको खरंच मी काही नाही केलं.
मग येऊ द्या, बघतेच मी एकेकाला कोण काय म्हणतो तुम्हाला ते. आहे ना तुमची बायको इथं खमकी उभी.
हा
ए गोळ्या, तुला गपगुमान सांगतोय, आम्हाला आमचे पैसे वापस कर.
हम्म
कसले पैसे?
कसले पैसे म्हणजे आम्ही बायवर पैसे उधळले ते पैसे आम्हाला वापस पाहिजे.
बाईवर पैसे उधळल्यात ना, मग त्या बाईला जाऊन मागा, माझ्या नवऱ्याला कशाला मागताय?
तुझ्या नवऱ्याच कांड आहे त्याच्यात, ते ऐकून तर घे पहिलं.
काय केलं?
ह्या दोघांनी गोळ्या आणि करण्यानी डान्स बार चालू केला. ते आमच्याकडे आली, आम्हाला म्हणली आम्ही डान्स बार चालू केलाय, तुम्ही तिथे या, मजा करा, पैसे उधळा. आता म्हणलं थोडी जरा मजा करा म्हणून आम्ही तिथे गेलो आणि डान्स बिन्स केला, नाचलो बिचलो, थोडं पैसे पैसे उधळलं आणि सगळं झाल्यावर आम्हाला कळलं का ती बाई नाही, तो बाबा आहे.
हा
करण्या साडी घालून नाचत होता तिथं आणि आम्ही त्याच्यावर पैसे उधळले.
बघ बघ बायको, आपल्या गावामध्ये डान्स बार तरी आहे का? तरी म्हणते डान्स बार मध्ये पैसे उधळले.
ए अरे तूच नाही म्हणला का झाडाखाली डान्स बार चालू केलाय म्हणून?
यांना लागली का? झाडाखाली कुठे डान्स बार असतो का?
ते झालं ठीक आहे, पण तुम्ही काय केलं नाही यात?
अगं बायको मी काहीच नाही केलं, खरं सांगतोय.
ओ पिंटू शेट, माझ्या नवऱ्याचा काही हात नाही याच्यात, उगाच त्याच्यावर आळ घेऊ नका तुम्ही.
तुझ्या नवऱ्याचा हात नाही, तुझ्या नवऱ्याचा अख्खा अंग आहे. तुझ्या नवऱ्यानेच हे सगळं केलेलं आहे. हे बघ, आम्हाला आमचे पैसे वापस दे, बाकी आम्हाला काय माहिती.
हा.
पैसे काय कुणाला मिळत नसते. तुम्ही बाईवर पैसे उधळले ना, तिकडे तिला जाऊन मागायचे. तुम्हाला कळत नाही ती बाई आहे का बाबा आहे ते?
पदराच्या आड काय कळत आहे कोण येते, पत्र काढल्यावर कळलं आम्हाला.
पदर काढल्यावर कळ मला, इथं पैसे बिशे काय भेटणार नाही ना. ना तुम्हाला तर लय चांगलं समजत होते मी, एवढे प्रतिष्ठित माणसं आहे तुम्ही, चेअरमन येत. थांबा, तुमच्या घरी येते आणि तुमच्या बायकोलाच सांगते की तिथं डान्स बार मध्ये ना बायांवरती पैसे उधळता तुम्ही.
हे नको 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 नको, घरी नको सांगू. ए नको नको रे, तुमचं तुम्ही बघा बुवा.
नाही नाही येते ना,
कशाला कुठं ते यायला हात.
पैसे मागत
ते आम्हाला बाकी काय माहित आहे, आम्हाला आमचे पैसे वापस पाहिजे.
हा, आम्हाला आमचं
हम्म
तुम्हाला ना. तुम्हाला काय करते, तुमच्या घरी येते, तुमच्या बायकोला सांगते की पिंटू शेट्याना डान्स बार मध्ये बायकांवर पैसे उधळतात, त्यांच्यासोबत नाचतात, आणि मग तुमच्या बायकोच्याच हातात मी पैसे देते सगळे.
दुसऱ्या बाजू सर.
का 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 घेऊन जा की पैसे.
थांब नाही, थांबा.
नाही
माझा बाकीचं काय आम्हाला माहित नाही. आमची दोघ आम्ही दोघं तर हालतच नसतो इथून आज.
हा, आम्हाला आमचे पैसे पाहिजेत आणि तो आम्हाला काहीच करू शकत नाही.
होय
आमच्या बायका पण नाही.
हम्म हम्म.
असे का?
हा.
अरे तुम्हाला काय गावात इज्जत तरी का? कोणी काय कुठं तरी बघतात तुमच्या तोंडाकडं. आले इकडे तोंड घेऊन पैसे मागायला, निघायत ना.
इ- इकडे बघ, तू बघायला लागलीस तोंडाकडे, म्हणती काळं कुत्र बघत आहे का? चल जाऊ दे रे, काय नाद लागायचं असल्या माणसाचं, चल.
ए जा पळ
डकली तो काय आला?
पांड्याला तर डोकंच नाही.
पळ.
म्हणलं होतं ना तुम्हाला, तुमची बायको येतो बी कोणी काय करू शकत नाही तुम्हाला.
हा.
चला या घरात.